सर्वांना बेसिकली माहिती आहे की पूर्वेला सूर्य उगवतो, त्या पद्धतीनं दिशा ठरतात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. त्याचबरोबर आपल्याला आणखी चार दिशा माहिती आहेत, त्या म्हणजे या चारी दिशांच्या मध्ये येणाऱ्या दिशा, त्या म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. या 8 दिशांच्या वरती सगळा संपूर्ण तुमचं घर आणि वास्तुशास्त्र डिपेंड आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आता आपण बेसिकली सगळ्या बेसिक क्वेश्चनचे आन्सर बघणार आहे की पूर्वेलाच एंट्रन्स का असावा किंवा दक्षिणेला किचन का असावा, बाथरूम किंवा जे तुमचे पैसे ठेवण्याची जागा म्हणजे घरातील समृद्धी आणि वृद्धी होण्यासाठी कोणती असावी, खिडक्या कोणत्या साईडला असाव्यात आणि किती असाव्यात. त्याचबरोबर जर तुमच्या घरात सजीव झाडे असतील तर त्याचा काय फायदा होतो, या सगळ्या बेसिक क्वेश्चनची आन्सर आपण बघणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा. चला तर मग सुरू करूया. जुन्या काळात जर तुम्ही बघितला तर वाडा टाईपची घरं असायची, पण आजच्या या नवीन काळात फ्लॅट टाईपची घरं असतात. जर आपण या जुन्या वाडा टाईपच्या घरांचा जरा नकाशा किंवा मॅप बघूया, जो वास्तुशास्त्रानुसार कसा बनवलेला असायचा. जुन्या वाडा टाईपची घरं जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की त्या वाड्यामध्ये एंट्रन्स, जो एंट्री करण्याचा रस्ता असायचा तो अगदी लहान असायचा. त्याच्या आतमध्ये गेल्यानंतर वरांडा असायचा, वरती ओपन स्पेस असे आणि त्याच्या बरोबर सेंटरला तुळस लावलेली असे. तुळस पण ती अगदी 3 फुटापर्यंत असे. त्याचबरोबर तुम्ही आतमध्ये गेला तर तुम्हाला दिसेल की डाव्या साईडलाच किचन असायचं, म्हणजे स्वयंपाकघर असायचं, जिथे आग्नेय बाजू असते. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागेच ही झोपण्याची व्यवस्था म्हणजे मेन बेडरूम त्या काळची तुम्ही समजू शकाल. त्याचबरोबर तुम्ही विचार केला की त्या काळचे लोक जर त्यांचा पैसा किंवा धान्य हे कोणत्या खोलीत किंवा कोणत्या ठिकाणी ठेवायचे तर त्यासाठी एक स्पेसिफिक जागा होती, ती म्हणजे पश्चिम आणि उत्तरेच्या दरम्यान धान्य, सोने, चांदी, पैसा, अडका हा ते तिथे ठेवत होते. तर बेसिकली हे असं स्ट्रक्चर का असायचं? चला तर याचं प्रत्येक उदाहरणासोबत आपण याचं स्ट्रक्चरची माहिती घेऊया. तुम्ही पाहिलं असेल की वाड्याचा एंट्रन्स हा स्मॉल, अगदी लहान का असायचा? तुम्हाला एक उदाहरण सांगतो. रामायणामध्ये जेव्हा भगवान श्रीराम आणि सीता लक्ष्मण हे वनात राहायचे, वनवासात असताना ते वनामध्ये राहायचे, पण पावसाळ्याच्या वेळीस ते गुहा शोधायचे. पण पावसाळ्याच्या वेळेस भगवान श्रीराम आणि लक्ष्मण हे गुहा शोधायला निघालेले एकदा, आणि त्यावेळेस त्यांना एक गुहा दिसली आणि भगवान श्रीराम गुहेमधून बाहेर आले आणि लक्ष्मणाला बोलले की प्रगब्ध प्रवन्ने दिशे गुहा भविष्यतम पाश्चात्य शिवानत्ता सौम्य निवासन भविष्यतः. भगवान श्रीराम लक्ष्मणाला समजवतात की ही गुहा साऊथ ईस्ट साईडला म्हणजे दक्षिण आणि पूर्वे साईडला ही गुहा उंचीवरती आहे, तर वेस्ट आणि नॉर्थ साईडला ही निमुळती आहे, म्हणजे उत्तर आणि पश्चिमेकडे ही निमुळती होत जाते, म्हणजे कासवाच्या आकाराची कोणतीही वास्तू ही राहण्यासाठी परफेक्ट मानली जाते, म्हणजे ज्याचा मध्य सेंटर हा उंचवट्याच्या भागावरती असतो किंवा त्याचा पूर्वेचा दक्षिणेचा भाग हा उंचवट्यावरती असणं आवश्यक आहे. पण आज जर तुम्ही बघितला तर या फ्लॅट टाईपच्या सिस्टममध्ये ना उंचीचा भाग असतो ना गोलगट भाग असतो, त्यामुळे हा कासवाच्या आकाराचा घर किंवा वास्तू बघणे आपल्याला आता शक्यच नाहीये. सेंटर भाग हा नेहमी उंचीवरती असावा तर ते घर वृद्धी किंवा समृद्धीकडे जाऊ शकतं. जर तुम्ही थोड्याशा जुन्या काळात गेला, शिवाजी महाराजांच्या किंवा त्याच्या अगोदरच्या काळात जर तुम्ही घरं पाहिलात तर ती घरं कसं असायची किंवा ते राजमहल महल कसे असायचे, सेंटरला त्यांचा सगळ्यात उंचीचा भाग असायचा. जर आजही तुम्ही कोकणी साईडला गेला तर अशी घरं तुम्हाला बघायला भेटतात की ज्याचा सेंटर भाग हा उंचीवरती असतो आणि त्याचा फ्रंट किंवा एंट्रान्सचा जो भाग आहे तो अगदी लहान असतो, तो अगदी वास्तुशास्त्रामध्ये परफेक्टली बसवलेला असतो. तुम्हाला एक साधा सिंपल प्रश्न विचारतो, तो म्हणजे जर जुन्या काळात जर तुम्ही पाहिलात तर तुळस ही घराच्या आतमध्ये म्हणजे जो उंबरठा असतो, जो आपण वरांडा म्हणतो, त्याच्या बरोबर सेंटरला असायची. याचं कारण काय असू शकतं? कोणत्याही घरातील किंवा कोणत्याही वास्तूमधील सगळ्यात महत्त्वाचा जो भाग असतो तो म्हणजे त्याचा वरांडा असतो. त्या वरांड्यामध्ये आपण जी तुळस लावतो त्या तुळशीभोवती म्हणजे साक्षात देवांचे देव ब्रह्मदेव वास करत असतात. सगळ्या दिशावरती होणाऱ्या सगळ्या परिणामावरती ब्रह्मदेव तिथे वरांड्यात बसून, म्हणजे तुम्ही असं विचार करू शकता, ते सगळ्यावरती नियंत्रण ठेवत असतात. असा वास्तुमंडल म्हणजे जे वास्तुशास्त्र ज्याच्यावरती डिपेंड आहे असं वास्तुमंडल हे सांगतं. आणि तुळशी भोवती ब्रह्मदेव हे पूर्वेकडे तोंड करून बसलेले असतात, म्हणून प्रत्येक घराचं तोंड म्हणजे एंट्रान्स हा पूर्वेला असणं गरजेचं आहे असं वास्तुशास्त्र सांगतं. जुना वाडा टाईपच्या या घरामध्ये तुळस मध्यंतरी असायची, पण जर तुम्ही विचार केला की पावसाचं पाणी डायरेक्ट हे घरी पडायचं, म्हणजे त्या वरांड्यात पावसाचं पाणी पडायचं. ॲक्च्युली पावसाचं पाणी घरात पडणे हे कधी कधी शुभ असतं, कधी कधी अशुभ असतं. पण जिथं तुळस लावली जायची, ज्या वरांड्यामध्ये तुळस लावली जायची त्याचा वरचा पोर्शन म्हणजे तो अगदी ओपन असायचा, म्हणजे सूर्यप्रकाश असो किंवा पाऊस असो तो डायरेक्टली घरामध्ये आतमध्ये पडायचा. कधी कधी पावसाचं पाणी म्हणजे पाणी नैसर्गिकरित्या घरामध्ये पडणं आणि कृत्रिमरित्या घरामध्ये पाडणं किंवा चुकून पडणं हे या दोन्ही गोष्टी शुभ अशुभ मानल्या जातात वास्तुशास्त्रानुसार. जुन्या घरातनी ज्या वेळेस पाऊस पडायचा त्यावेळेस तिथे वरुण देवता चक्क घरामध्ये प्रवेश करायचा. याचा इनडायरेक्टली हा अर्थ आहे की ज्या वेळेस पाऊस घरामध्ये पडतो त्यावेळेस घरातले सगळे अशुद्ध वातावरण जे एंट्रान्स करून वरांड्यापर्यंत यायचे ते सगळे तिथूनच वरुण देवता बाहेर घेऊन जातो. राजे महाराजांच्या काळात दक्षिण साईडला किंवा उत्तरे साईडला त्यांच्या आंघोळीची किंवा स्नानाची व्यवस्था केली जायची. तिथं पाणीचा साठा हा साठवून ठेवलेला जायचा. तो साठा पावसाचं पाणी जे आतमध्ये पडायचं ते एकंदरीत ते पाणी या साठ्याकडे वळ. महाभारतामध्ये ज्या वेळेस कृष्ण इंद्रप्रस्थ बनवत होते त्यावेळेस त्यांनी दक्षिण साईडला हे कृत्रिम पाणी साठण्यासाठी या इंद्रप्रस्थामध्ये म्हणजेच जिथे कौरव राहत होते अशा ठिकाणी त्यांनी मुद्दाम बनवून ठेवलेलं. त्यामुळे काय झालं की कंप्लीट कौरवांच्या विरुद्ध ते वास्तू काम करू लागलं आणि महाभारतातलं युद्ध हरण्याचं कारण ही श्रीकृष्णाने केलेली ही कमाल होती. आणि याचबरोबर नंतर ज्यावेळेस पांडव आले इंद्रप्रस्थावरती राहायला त्यावेळेस पांडवांचाही विनाश याच वास्तू दोषामुळे पांडवांचा वंश इथेच नष्ट झाला. थोडंसं जर आपण पुढे गेलो तर असं दिसतं की आग्नेय कोपऱ्यात चूल किंवा स्वयंपाकघर मांडलेलं असतं. म्हणजे बेसिकली आग्नेय कोपऱ्यात अग्निदेवता काम करत असतो. या अग्निदेवताचं काम हे असतं की घरातील प्रत्येकाला पुरेसं अन्न पुरवणं. तर काही लोकांचं असं असतं की कितीही जेवले तरी त्यांचं जेवण किंवा पोट भरतच नाही. अशीच एक स्टोरी आहे, ती म्हणजे ज्यावेळेस भगवान श्रीराम सीता मातेला घेऊन लंकेहून परत आले, लंका उद्ध्वस्त करून ज्यावेळेस परत आले त्यावेळेस सगळी वानरसेना जेवायला बसलेली आणि सीता माता जेवण बनवत होती. त्यावेळेस hanuman बसलेले पंक्तीच्या शेवटी आणि जोपर्यंत सीतामाता जेवण बनवत होती ते हनुमानापर्यंत पोहोचतच नव्हतं किंवा त्यांचं पोटच भरत नव्हतं. सीतामाता जेवण बनवून कंटाळली. त्यांनी भगवान श्रीरामांना सांगितलं की हनुमानाला कितीही जेवण घातलं तरी त्याचं पोट भरत नाहीये, मी काय करू? भगवान श्रीराम सीतामातेकडे बघून हसले आणि बोलले की तुम्ही त्यांच्यासाठी जेवण बनवा आणि फक्त त्याच्याबरोबर एक तुळशीचं पान त्याच्याबरोबर ठेवा. सीतामातेनेही तेच केलं. सीतामातेने एक तुळशीचं पान त्यांच्या जेवणाबरोबर लावलं आणि हनुमानाचं पोट भरलं. म्हणून असं म्हणलं जातं की जर तुळस घरात असेल तर कोणाचंही पोट अर्धवट राहत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही सगळे व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईबही करा. चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे तुमचा एका रुपयाचाही नुकसान होणार नाही, पण माझ्यासाठी नक्कीच हे चॅनल ग्रो होण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तसं कॉमेंटमध्ये मेन्शन करा. नक्कीच आपण पुढल्या पार्टमध्ये बघणार आहे की लोक बरेच एवढा पैसा मिळवत असतात पण तो पैसा घरात टिकत नसतो. कुबेर देवताचं काय महत्व असतं घरामध्ये? पण कुबेराची मूर्ती बऱ्याच लोकांच्या घरामध्ये नसते. घरामध्ये दक्षिण दिशेला पंचमुखी मारुती आणि वास्तुशास्त्राचं काय महत्व आहे. त्याचबरोबर आपण बघणार आहे की घरी चोरी किंवा कोणतीही हानी होऊ नये म्हणून काय उपाययोजना केल्या जातात, या सगळ्या क्वेश्चनची आन्सर आपण बघणार आहे. त्याचबरोबर घरी कोणी जर आजारी पडत असेल, कोणी सतत भांडणं किंवा कोणी सतत सतत भांडणं करत असेल किंवा कंटिन्युअसली वाद होत असतील तर त्याच्यावरती वास्तुशास्त्र कसं काम करतं हे आपण सगळं बघणार आहे. पण त्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये मेन्शन करा की हे तुम्हाला ऐकायला आवडेल, तर मी पुढला व्हिडिओ नक्की बनवेन या सगळ्या गोष्टीवरती. तोपर्यंत धन्यवाद.